आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यात पावसाच्या प्रतीक्षेत शेतकरी, मजदूर वर्ग कामाच्या दिशेनं वाढत्या कोबीचे बाजार, कोथिंबिरीचे बाजार तरी पूर्ण होईल का नाही या चिंतेत आहेत. बागलाण तालुका पावसाच्या प्रतीक्षेत असून असलेल्या विहिरीच्या पाण्याच्या साठवणातून कोबी पीक, कोथिंबीरचं पीक, तुरीचे पीक लावले असून मजुरांची टंचाई व व्यापाऱ्यांची गर्दी चालू असताना बागलाण तालुक्यातील निकवेल, कंधाणा, चाफ्याच्या पाडा, दहिंदुले, डांग, सौंदाणे व इतर गावांमध्ये चांगल्यापैकी कोबीची, कोथिंबीरीची, तुरीची, कलिंगडाची लागवड असून शेतकरी वर्ग पाण्याच्या प्रतीक्षेत असून निकवेल येथील शेतकरी स्वप्नील नामदेव वाघ, पोपट बाबुराव वाघ यांच्या शेतामध्ये बहुसंख्य प्रमाणात तेथील शेतकरी यांनी फळ भाजीपाले लावले असून अद्यापही पाण्याच्या प्रतीक्षेत आहेत. वरुणराजानं पाठ फिरवली असून कामाच्या दिशेनं येथील पश्चिम पट्ट्यातील भिकारसोंडा, पायरपाडा, डोन, मानूर, साल्हेर, जामुनपाडा, बिरगावन, बोरतोडा येथील मजूर वर्ग सटाण्याच्या दिशेने येत असून सर्व मजूर वर्ग व शेतकरी वर्ग वरुण राजाच्या प्रतीक्षेत कामाला लागले असून व्यापारी वर्गाच्या व वरील पावसाळ्याच्या प्रतीक्षेत आहेत. बागलाण वृत्तांतासाठी सुनील वाघ, निकवेल.